भागातील सर्व सरपंच चेअरमन सर्व कार्यकर्ते काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेचे राष्ट्रवादीचे पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित मित्र त्या येणाऱ्या लोकसभेच्या निमित्तानं अनेकांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केलं आज ही लोकसभा उमेदवार म्हणून मी तुमच्याकडे उभा आहे मला एकच म्हणायचं या नांदेड जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची धोरा सांभाळण्यासाठी आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते महाराष्ट्राचे नेते यांनी मला या लोकसभेची निवडणूक उमेदवारी उन, दिली त्याबद्दल मी पक्षाचा या ठिकाणी अत्यंत आभारी आहे त्यांचं अभिनंदन आज त्या आपन लोका समर के निया, के निया त्या या त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण लोकांसमोर जाताना अनेकांनी या ठिकाणी आपले भाषण केली मनोगत व्यक्त केलं आजच्या या देशाची परिस्थिती सांगितली त्या देशामध्ये भाजपचं सरकार येऊन दहा वर्ष झाली त्या सरकारने या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नोकरदारांचं शेतमजुरांचं काय केलं सर्वसामान्य माणसाला काय लाभ मिळाला याविषयी अनेकांनी आपली मनोबत व्यक्त केली मित्र या दहा वर्षामध्ये ज्या सरकारने आम्हाला आश्वासनं दिली होती मागच्या पहिल्या पाच वर्षामध्ये कोणीतरी सांगितलं लोकांच्या खात्यामध्ये दरवर्षी आम्ही पंधरा पंधरा लाख रुपये जमा करू व्याजासहित तरी आले का आपण बघा व्याज तरी मिळाले का आपल्या अकाऊंटला जाऊन बघा पैसे मिळाले नाहीत दुसरा वायदा केला शेती मालकं जुना भाव देऊ त्याचा आपण लक्षण करा शेती मालाला दुप्पट भाव मिळाला का नाही हर साल ने देश की तरुणों को हम दो कोटी लोगों को नौकरी लगा देंगे जिथे लोकांना नौकरी लगा ऐसा ही शेतकऱ्याच्या मालाला दुगना भाव करू अजिबात मिळाला म्हणून हे लभाडायचं सरकार आज आम्हाला या नियुक्तीच्या नावा निमित्ताने आम्हाला त्याचा हिशोब घेतला पाहिजे या देशामध्ये जातीपातीचं राजकारण करून अनेक दंगले घडवल्या सर्वसामान्य माणूस सुखाने नाही आज सर्वसामान्य माणूस त्या महागाईमध्ये पिळून निघू लागला आज या देशामध्ये राहणाऱ्या माणसाची बेहाल आहे ही सर्व परिस्थिती कोण आणली ह्या मोदी सरकारच्या एका माणसानं आण आज त्या देशामध्ये दडपशाही आहे हुकुमशाही आहे या देशामध्ये लोकशाही आहे का कुमशाही हा प्रश्न आज आम्हाला तुमच्या पुढे उभा राहतो या देशामध्ये काय चाललं सर्वसामान्य माणूस सुखानं नांदू शकत नाही तुम्ही बघा दिल्लीचे केजरीवाल मुख्यमंत्री दिल्लीमध्ये अनेक सुविधा दिल्या शिक्षणाची सोय दिली पाण्याची व्यवस्था केली दवाखान्याची व्यवस्था कुठलं तरी नी नियमित लावून त्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाक हे लोकशाहीचं राज्य आहे का हुमशाहीचं राज्य दुसरं एका स्टेटच्या झारखंडच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाक हे कशाचं लोक आज आम्ही म्हणतो या देशामध्ये हुकुमशाही आहे का लोकशाही ह्या आम्हाला विचार करायचा एवढंच नाही ज्या देशामध्ये लोकशाही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिली ज्या डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला या देशामध्ये सर्वसामान्य माणूस गुन्हा नाणवतो आणि आज यांनी काय नागा दिला आता सांगितलं थोरात साहेबांनी चार सो पाच कानावर काय केली आहे चार सो पाच ह्या बीजेपी वाल्यांना ह्या देशाचं संविधान बदलायचं चार सो पाचचा नाराज होतो पण मतदार बंधून मला एक विनंती करायची ज्या घटनेच्या आधार आहे या देशामध्ये सर तुर्मे आम्ही गोविंद नाचतो वागतो सर्व जाती धर्माना समभाव या देशामध्ये या ठिकाणी आपण या संविधाना आधारे वागतो त्या देशाचं संविधान बदलायचं की या देशामध्ये कुमशाही नायची हा विचार या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या माझ्या पुढे आहे खराब आबे आबाई देशाचं संविधान बदलणं बदलू देणार नाही ते आम्हाला या ठिकाणी सांगायचं ही संविधान बदलण्याविषयीची भाषा आम्हाला मोडीत काढायची आहे म्हणून ह्या राजकारणामध्ये आम्हाला एका दृष्टीनं बघायचंय अनेक प्रश्न आहेत त्या देशाची महागाई महागाई तर आज सोड अनेकांनी सांगितली सोयाबीनचा भाव काय सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काय शेतमजुरांचा प्रश्न आहे आज डिझेलचे भाव पेट्रोलचे भाव आणि हे सरकार जीएसटीच्या नावाखाली पैसे गोळा करणार तुमचे आमचे दहा रुपये गोळा झाले दोन रुपये वाटले आणि आठ रुपये किशन असं या ठिकाणी आम्हाला निश्चित अनेकांनी विचार मांडला या ठिकाणी विशेषतः या ना नांदेड जिल्ह्याचा इतिहास आपण बघितला आज कैलास वर्षी शंकरराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये सत्तर वर्षी या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं जवळपास त्यानंतर त्यांचे पुत्र अशोकराव चव्हाण साहेबांनी मी या महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं लोकांनी त्यांना हातावर पुलासारखं झेललो पण रातून काय झालं मला पतायचं नाही लोकांनाही पत नाही करून निघून गेले सर्व जनतेला विश्वासघात केवा तिथे मला या ठिकाणी सांगायचं जी जनता त्यांच्यासाठी लाट्याकाट्या खाल्या निवडणुकीमध्ये त्याचा विसर त्यांना पडला कशासाठी आज तुम्ही आम्ही बघता बुजंग हे आपलं छगन बुजुळ असतील अनिल देशमुख असतील जेलमध्ये गेले पण त्यांनी लोकांना सोडलं नाही त्या देशामध्ये हे बीजेपीच सरकार तीन पायात झालं कस झालं तुम्हालाही माहिती ज्या राष्ट्रवादीने सत्तर हजार कोटीची घोटाळे केली परवा सेशन झालं दिल्लीला श्वेत पत्रिका निघाली राष्ट्रवादीच्या घोटाळ्याची अजित दादानी दफ्तर गुंडाळलं आणि शिवसेनेचं दारात घेऊन आपण सामील झालो दाली सत्तर हजारची चौकशी गोल होईल हे काय चाललंय या देशामध्ये कोणी कोणी करावे कोणीही लोटावं एक फॅक्टरी लागली आता शुद्ध करायची म्हणलं तर वावू होणार आता हे सरकार जेवढे घोटाळे बाज असतील त्यांना आपल्या पक्षात घेऊ लागलं आणि शुद्धीकरण करू लागलं म्हणलं तर वावू होणार आणि मला आज ह्या बीजेपी वाल्याकडे माणसं नाहीत हे आयात केलेले माणसं पन्नास टक्के आहेत तिथं आयात केलेले इतर पक्षातून कुणाला तरी ईडी सीडी लावायची कुणाला काही करायचं तुम्हाला पाच वर्षापुढे पूर्वी सीडी माहीत नो पण ह्या पाच वर्षामध्ये हे ईडीसीडी लावून लोकाला आपल्या ओळून घ्यायचं म्हणजे शुद्धीकरण झालं हीच माणसं पहिलं त्यांच्या नावानं शिवा घालायची आणि त्यांच्यात आलं आपल्या आलं खुर्चीला खुर्ची लावून बसले की पवित्र झाले असं काय चाललं या देशामध्ये आज आमचे राहुल गांधी बघ तुमच्या आमच्यासाठी या देशासाठी दहा हजार किलोमीटर पायी यात्रा त्यांनी दहा हजार किलोमीटर हा बीजेपीचा एक तरी माणूस सांगावा एक किलोमीटर चढून तुम्ही त्यांनी दाखवलं त्यामागचा उद्देश एकच राहुल गांधींचा या देशामध्ये सर्व जाती धर्माची माणसं एकत्र आली पाहिजे सर्व एकत्र विचारांना वागली पाहिजे हा उद्देश त्या पायी या त्यांनी संदेश या देशाला दिला मित्र मी आहे लढाई आम्हाला कोणाला शिवा द्यायचं नाही वाकडं बोलायचं नाही वाकडं बोलण्याचा माणूस मोठा होतो आणि कुणी वाईट म्हणलं तर वाईट होणार आज या जिल्ह्याचे खासदार म्हणून वागलेले कितीदा आले हो या गावला या गावचे ह्या जिल्ह्याचे किती प्रश्न सोडवले लोकांनी सांगाव अजिबात आता लोकांनी आमच्याकडे काही बंदी घातली तर गावातील उदयाला त्या असेल आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं लोकशाही आहे लोकशाहीमध्ये लोक ज्याला पटलं त्याला मतं देतील पण आम्ही इथं मतं मारायला आलो आम्ही हक्काला आलो आणि काहीतरी अफवाकडे दम्मी उमेदवार आहे म्हणून डम्मी डम्मी उमेदवार म्हणजे काय मलाही लक्षात आलं डमीचं काय असत मी खरखर म्हणजे निवडणुकीचा फॉर्म भरला नाही का डमी फॉर्म मारला काय फे दुसरे का मला वसंतराव चव्हाणांची प्रकृती बरोबर झाली मी चालता बोलता माणूस माझी प्रकृती ठीक आहे सगळंच ठीक आहे तुम्हाला वाटलं असेल मी खुर्चीवर का बसलो माझा थोडा परवापासून गुडघ्याला त्रास होऊ लागला म्हणून मी आज इथं खुर्ची हल नाहीतर मी जमिनीवर बसणारा <च्था> माणूस सामान्य माणसा बरोबर लागणारा माणूस आता पायाखाली वाळू घसरून लागली की माणूस काहीतरी आरोप करतो अरे हिंमत असेल तर सरळ लढणार आरोप काय लागत उद्या लोक ठरवणार नाही की इथं बसलेली जनता त्याही दिवशी मी सांगितलं मी सुदृढ आहे एवढंच नाही तन थपटून सांगितलं की गोष्टीला तयार आहे आणि नाही पाडलं तर नव्हतं चव्हाण नाही मी सांगत माझ्या वडिलांना राजकारण केलं या जिल्ह्याचं દાહ બારા વર્ષ આમદાર જિલ્લા પરિષદ અધ્યક્ષ હોદમ સાહેબ એક બાતર થી જિલ્લા પરિષદ સોમલુ મતદારસંઘાની ખૂબ અધ્યક્ષ જુન્યા માણસ રનુ ધોમાળી दोन वर्ष अविश्वास आणला दोन वर्ष विश्वास आणून पाडला चौऱ्याहत्तरला या जिल्ह्याचे भूमिपुत्र मान्य शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले त्यांनी बवरून घेतलं वडिलाला आमच्या कमल कमलभाऊनाथ म्हणजे महाराष्ट्रात माझी इज्जत चालली हे धंदुमाळी त्यावेळेस पद्मश्रींचं पाठरा कर आमच्या पाठीशी होत आम्हाला येत नाही त्यांनी बोलून माझ्या वडिलाचा राजीनामा घेतला म्हणे माझा नारा महाराष्ट्रात नाक कापायला म्हणजे माझ्या जिल्ह्यात धुमाळी लागली दिला वडिलाने राजीनामा दव वाद शांत झालं हे जुन्या लोकांना माहीत आहे तास इतिहास घालणारा माझाही वडील आहे नाही अशातला वाद दाराला भीक मागायला गेलो नाही तर मी एका शेतकरी कुटुंबातला माणूस माझ्याकडे कुठला कारखाना नाही का मोठं विरोध नाही फक्त आहे वडिलांनी काढलेली शिक्षण संस्था आहे एकोणीसशे साठ साली स्थापन झालेली शिक्षण आजही मी अभिमानानं सांगतो की शिक्षण संस्थाने आम्ही वाढवली महिलांना वाढवली अनेक त्या ठिकाणी युनिट आहेत डिग्री कॉलेजेस आहेत बीएससी अॅग्री असेल पॉलिटेक्निक असेल इंजिनिअरिंग असेल डी फॉर्म असेल आजही माझ्या संस्थेमध्ये सहा हजार विद्यार्थी शिक्षण घेतात सहा हजार नांदेड जिल्ह्यातले गरीब लोक त्या जिल्ह्यातले सगळं त्या ठिकाणी शिक्षण देतात बाकी आम्ही कुठला धंदा केला नाही वडील पाहिजे जी काही जमीन असेल ती आहे माझी पण कुठला कारखाना चालू नाही वडिलांनी थोडा प्रयत्न केला कारखाना करायचा गोदावरी म्हणा शेअर्स गोळा केले पण हे देखील नाही चव्हाण साहेब म्हणजे माझा जावाही आला चेअरमन झाले पद्मश्री मुख्य प्रवर्तक होते आमचे शामरावजी कदम त्या कारखान्याचे जावाई चेअरमन झाले आम्ही रिक्षा मिळालो असा इतिहास आहे मी म्हणलो चव्हाण साहेब मला बरोबर परवा मला दिल्लीवर मुंबईत म्हणून लावला आशिव परवा साहेब त्यांची की किफेच झाली आणि ते हैदराबाद गेले सकाळीच मला पत्ता लागला कारण माझ्या गावावरच जावं लागत दिल्लीला संध्याकाळी फोन केला नऊ सर नवला का चालू सर कुठं अरे मध्ये अभिनंदनही करणार आलं काय म्हणा अभिनंदन करू कोणतं चांगलं झालं अभिनंदन करायचं मुलं या लागत बोलून आम्हालाही तिथे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की भाजप भाजपमध्ये म्हण कशासाठी तुम्ही तुमचं साधलं तुम्हाला आम्ही नाही म्हणतो आम्हाला तिथं जमणार नाही मी असतील हनुमंतराव पाटील असतील अण्णा असतील माझ्याला जवळकर असतील आम्ही विचार केला की काही हरकत नाही त्या जिल्ह्याची काँग्रेस कमिटी आम्ही सगळ्या मिळून आर करा मिळून आम्ही <द्णाग> हातात झेंडा घेतला आणि साबित ठेवण्याचं काम या सर्वसामान्य पाठबळार आम्ही इथं या निवडणुकीला वाटतो उद्या याचा फैसला जनता दरबार करणार मी ना मात्र उमेदवार आहे कोणीतरी पर्याय दिला पाहिजे ह्या निवडणुकीला म्हणून मी तो उमेदवारी दाखल केली आहे सर्व मतदारांना मला सांगायचं असेल पण निवडून आल्यानंतर मी कदापि बैमानी करणारा माणूस नाही तुम्ही हात धरून म्हणजे काम करू शकता एक नाही पंधरा सोळा वर्ष मी आमदार म्हणून काम केले अनुभव आहे आणि माझं दार कधीही बंद नाही तुम्ही आजही फोन करा रात्री बारा वाजता फोन करा आणि काही माझा नंबर दिला आजही मला रात्री अकरा वाजता बारा वाजता फोन येतात स्विच ऑफ माझा फोन कधीही राहिला नाही माझ्याकडे एकच नंबर आहे मी त्यांनी जाहीर सभेत माझ्याकडे दोन दोन तीन तीन नंबर नाही तीन फोन नंबर नाही कशासाठी सर्वसामान्य माणसासोबत वागलेली माणसं मला अनुभव आहे राजकाळी मी सरपंच पदापासून आज इथं इथाय एक नाही पंधरा वर्ष गावचा सरपंच होता कामाच्या दृष्टीने आम्ही काही लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही सोबत घेऊन जाणारी माणसं सगळ्याच्या सुखादुखामध्ये वा माणसं म्हणून इथं जमलेल्या सगळ्या मतदारांना माझी विनंती मी एक शेतकऱ्याचा म्हणला म्हणून या ठिकाणी प्रतिनिधित्व उभा करण्यासाठी उभा टाकलेला आहे आपण सर्व शेतकरी या जे काय शेतकऱ्याचे प्रश्न येतील ते लगडण्या लढण्यासाठी झगडण्यासाठी तुमच्या पुढे मी राहणार असं आश्वासन मी देतो भागातले काही प्रश्न असतील सोडवण्यासाठी ते आज मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो माझा हात धरून काम करून घेऊ शकता माझ्यापासी आड उपडता काही नाही एवढी विनंती करतो मी एक तुमचा शेतकऱ्याचा मुलगा येणार इथं सगळ्या माझ्यापेक्षा वडील राहतो सगळ्या वडिलांच्या नेत्यांना दोन्ही हात जोडून विनंती करतो की ही निवडणूक तुमची माझी सगळ्यांची आहे मी उमेदवार आहे तुम्ही उमेदवार आहात हे समजून मला मतदान करावं चवीस तारखेला पण ज्या या निशाणीवर न चुकता आपण या ठिकाणी मतदान करावं एवढंच नाही मोबाईल सेवा चौकट झालेले आपले सोयरे धायरे जिथं असतील तिथं त्या ठिकाणी निरोप देऊन येणारी ही निवडणूक काँग्रेस पक्षाच्या पाड्यामध्ये पाडावी आणि हा प्रटवा समोरच्याला दिसला पाहिजे आपल्या हातात एकच आहे या निवडणुकीमध्ये विजयी होणं या ठिकाणी निश्चित आहे म्हणून आपल्या सर्वांचे आपण इथं आला आपला रेटवे न घेता मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो जय हिंद भारत काँग्रेस पक्षाचा सगळीचा स्वातंत्र्याच्या सर्वांचा सर्व मनोरवासियांचे पंचद्रोशीतून सर्व लोकांचे आणि जिल्हाभरातून आलेल्या तमाम मान्यवर मंडळींचे या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी